एका विक्रेत्याने एक खेळणे 24 रुपयास विकले. या व्यवहारात त्याने खरेदी किमती एवढा शेकडा नफा मिळवला, तर त्या खेळण्याची खरेदी किंमत किती? आपल्याला खेळण्याची खरेदी किंमत शोधायची आहे. मग ही जी खरेदी किंमत आहे त्याला आपण एक्स मानूयात. तर इथे लिहून घ्यायचं आहे, खरेदी किंमत एक्स मानू. खरेदी किंमत आपण एक्स मानून घेतली. त्यानंतर आपल्याला दिलेली माहिती काय आहे, तर ते 24 रुपयांना खेळणं विकलेलं आहे, म्हणजे विक्री किंमत दिलेली आहे. तर इथे लिहायचं आहे विक्री किंमत बरोबर 24 रुपये. त्यानंतर आपल्याला शेकडा नफा दिलेला आहे. शेकडा नफा किती आहे, तर खरेदी किमती एवढा. ओके, तर आपण इथे लिहायचं आहे शेकडा नफा बरोबर किती आहे, खरेदी किमती एवढा. आणि खरेदी किंमत आपण एक्स मानलेली आहे, म्हणून आपण इथे लिहायचं एक्स आणि शेकडा नफा आहे म्हणजे आपण टक्केवारीचं चिन्ह लावणार. आणि जेव्हा टक्केवारीचं चिन्ह लावलं जातं तेव्हा काय असतं, तर एक्सला छेद 100 असं लिहू शकतो आपण. जितके टक्के तितके छेद 100. आता शेकडा नफा दिलेला आहे, त्यावर आपण नफा शोधूयात. तर इथे लिहायचं आहे नफा बरोबर. नफा कसा शोधणार, तर जी खरेदी किंमत आहे त्या खरेदी किमतीला शेकडा नफाने गुणाकार करायचा. तर खरेदी किंमत आहे एक्स, त्याला शेकडा नफाने म्हणजेच एक्स छेद 100ने गुणाकार केला तर काय उत्तर येईल बघा, एक्स गुणिले एक्स, उत्तर आलं एक्सचा वर्ग छेद 100. आता आपल्याकडे खरेदी किंमत आहे, विक्री किंमत आहे आणि नफा आहे, म्हणजे आपण सूत्र वापरू शकतो. तर इथे लिहून घ्यायचं आहे आपण खरेदी किंमत अधिक नफा बरोबर विक्री किंमत. आता आपण जो फॉर्म्युला लिहून घेतला आहे, जे सूत्र लिहून घेतलेलं आहे त्यामध्ये किमती ठेवूयात. तर बघा आपल्याकडे खरेदी किंमत काय आहे, खरेदी किंमत आहे एक्स, म्हणून इथे लिहिलं एक्स अधिक नफा देखील आपण मिळवलेला आहे, तो आहे एक्स वर्ग छेद 100. तर इथे लिहायचं आहे एक्स वर्ग छेद 100 बरोबर विक्री किंमत. विक्री किंमत दिलेली आहे 24. म्हणून आता बघा, आता याला सरळ रूप देऊयात. तर इथे अपूर्णांकांची बेरीज आहे. मग अपूर्णांकांची बेरीज करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर छेद समान करून घ्यावा लागेल. इथे x ला छेद नाही, याचा अर्थ छेद 1 आहे. मग आपण यांचा छेद समान करून घेऊयात. तर 1 आणि 100 यांचा गुणाकार केला 100 आलं. आपण 100 यांचा छेद करून घेऊयात. आणि जेव्हा आपण छेदाला 100ने गुणाकार करतोय याचा अर्थ या अंशाला 100ने गुणाकार करावा लागेल, म्हणून हे झाले 100x अधिक x वर्ग गुणिले 1, उत्तर आलं x वर्ग बरोबर 24. म्हणून आता इथे काय होईल बघा, तर हे 100x अधिक x वर्ग जसंच्या तसं आलं बरोबर हे 24 गुणिले छेदाचे 100 त्या बाजूला गेले, त्यामुळे ते गुणिले झाले, म्हणून इथे 24 गुणिले 100. आता आपण बाजूला लिहून घेऊयात. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करूयात, हा जो x वर्ग आहे, वर्गपद आहे ते अगोदर लिहूयात. इथे वर्गपद लिहिलं, त्यानंतर अधिक 100x लिहूयात. अधिक 100x बरोबर 24 गुणिले 100, उत्तर आलं 2400. म्हणून x वर्ग अधिक 100x, हे जे 2400 आहेत ते आपण डावीकडे घेऊन येऊयात, ते अधिक होते, डावीकडे येताना वजा 2400 झाले, बरोबर 0. आता बघा आपल्याला इथे वर्ग समीकरण मिळालेलं आहे. आता ह्या वर्ग समीकरणाचे अवयव करूया. तर वर्ग समीकरणाचे अवयव शोधायचे म्हणजेच आपल्याला अगोदर स्थिर पदाचे अवयव शोधावे लागतील. स्थिर पद आहे इथे 2400, 2400. याचे अवयव कसे करायचे, तर याचे अवयव असे आले पाहिजेत की ज्या अवयवांची वजाबाकी अधिक 100 आला पाहिजे. तर इथे आपण त्याचे अवयव करू शकतो, जसं की 120 आणि 20. बघा 12 दोन्ही 24 आणि ही 2 शून्य आली, 2400 झाले. आणि याला चिन्ह कसं द्यायचं, तर 120ला अधिकचं चिन्ह देऊयात आणि 20ला वजाचं चिन्ह देऊयात. तर बघा यांची जर बेरीज केली तर उत्तर अधिक 100 येते आणि ह्यांचा जर गुणाकार केला तर उत्तर वजा 2400 येते. आपल्याला अवयव मिळाले. हे अवयव आता समीकरणामध्ये मांडून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे एक, हे जे वर्गपद आहे x वर्ग जसंच्या तसं आलं, अधिक पहिला अवयव आहे 120 म्हणून इथे 120 x, दुसरा अवयव आहे वजा 20 म्हणून वजा 20, चल येणार x, वजा 2400 बरोबर 0. आता इथे आपण याचे अवयव शोधूयात. तर हा पहिला गट आहे, हा दुसरा गट आहे. पहिल्या गटाला जर आपण विचार केला तर इथे x हा सामायिक अवयव बाहेर निघतोय आणि x ने x वर्गाला जर आपण भाग दिला तर राहिला फक्त x, अधिक 120 x ला x ने भाग दिला राहिला अधिक 120. त्यानंतर दुसरा गट विचार करूयात. तर दुसऱ्या गटामध्ये वजा 20x वजा 2400, यामधून आपण वजा 20 हा सामायिक अवयव बाहेर घेतला, वजा 20 एक्सला वजा 20 ने भाग दिला राहिला फक्त x, आणि वजा 2400ला वजा 20 ने भाग दिल्यानंतर इथे देखील काय झालं बघा, तर वजा आणि वजा यांचा भागाकार आहे, उत्तर येणार अधिक, आणि 2400ला जर आपण 20 ने भाग दिला तर उत्तर राहिलं 120 कंस पूर्ण बरोबर 0. म्हणून आता इथे जे दोन्ही कंस आहेत ते दोन्ही कंस समान आहेत, तो लिहून घेऊयात. X अधिक 120 आणि जे सामायिक अवयव आपण बाहेर काढलेले आहेत त्याला दुसऱ्या कंसामध्ये ठेवूयात. X वजा 20 कंस पूर्ण बरोबर 0. दोन कंसांचा गुणाकार जिथे 0 असतो याचा अर्थ दोन्हीपैकी एकाची किंमत 0 असू शकते. म्हणून x अधिक 120 बरोबर 0 किंवा x वजा 20 बरोबर 0. म्हणून आता इथे काय होईल बघा, x जसाच्या तसा राहिला, बरोबरचं चिन्ह आणि हे जे अधिक 120 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले ते झाले वजा 120 किंवा x बरोबर हे जे वजा 20 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले ते झाले अधिक 20. इथे x च्या दोन किमती मिळालेल्या आहेत, मात्र x काय आहे? X आहे खरेदी किंमत. खरेदी किंमत ही नेहमी धन असते, मात्र आपल्याला इथे x ची एक ऋण किंमत देखील मिळालेली आहे. मग आपण इथे लिहून घ्यायचं आहे, किंमत कधीही ऋण नसते. किंमत ऋण नसते म्हणून काय झालं, तर म्हणून x is not equal to वजा 120. म्हणून x बरोबर 20 ही किंमत ग्राह्य आहे. तर x ची जी ग्राह्य किंमत मिळाली त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊयात. इथे आपल्याला x ची किंमत मिळाली, तर x काय आहे? X आहे खरेदी किंमत. त्यामुळे आपण इथे शब्दात लिहून घ्यायचं, त्या खेळण्याची खरेदी किंमत 20 आहे. तर इथे आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर तुम्हाला अशाच इतर व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा. Thank you.